सावळ्याची जणू सावली. सोळा डिसेंबर भागामध्ये सावली सारंगच्या रूममध्ये गेली हे ऐश्वर्या आता डिटेल सांगते. तिलोत्तमा म्हणते, असं झालं का? सावलीकडे येते आणि म्हणते, काय गे, किती वेळा सांगितलं सारंगच्या रूमकडे जायचं नाही, त्याच्या आसपास भटकायचं नाही, पण नाही, तू गेलीच. काय जगन्नाथ आणि तुझा काय प्लॅन आहे? त्याने तुला इथे प्लॅन करून पाठवलं ना? पण तुमच्या दोघांचा प्लॅन कधीच सक्सेस होऊ देणार नाही, कळलं? आणि निघून जाते. ऐश्वर्याला मात्र खूप आनंद होतो. इकडे सोम आणि बबलू खूप घाबरतात. बबलू म्हणतो, वहिनी निघाला का शर्टवरचा डाग? अमृता म्हणते, नाही ना, निघतच नाही आहे, तीन चारदा मशीनला टाकला. दोघं म्हणतात, आता काय करायचं? अमृता बोलते, ती आहे ना, ती नक्की हा डाग काढेल. पहिले तर बबलू आणि सोम म्हणतात ती, नंतर त्यांना एकदम आठवतं. ते शर्ट ओढत म्हणतात, हो हो हो, आणि पळतात. सारंग रूममध्ये ताराचं गाणं समजून सावलीचंच गाणं ऐकत असतो आणि त्यामध्ये तो रमून जातो. तेवढ्यात तिलोत्तमा तनतन करत येते आणि मोठ्याने म्हणते, सारंग ती मुलगी इथे का आली होती? मी तिला सांगितलं होतं तुझ्या रूमकडं जायचं नाही, तुझ्या आसपास भिरकायचं नाही, तरी ती आली आणि तू तिला रूममध्ये घेतलं. अरे तुला कळत कसं नाही, ती तुला फसवते. सारंग म्हणतो, आई तसं नाही आहे, दुसरं कारण आहे. तिलोत्तमा म्हणते, अच्छा, आता तू तिची बाजू घेऊन मला समजावणार? अरे तुला कळत कसं नाही, तुझं आयुष्य बरबाद केलं आहे तिने, त्या जगन्नाथने आणि तुझ्या अस्मीने. आता सारंग तिलोत्तमपासून बाजूला निघून जातो. आता त्याला आठवतं जगन्नाथचं बोलणं, अस्मी एकदम खोटारडी आहे, एक नंबर खोटारडी. तिलोत्तम म्हणते, सारंग सॉरी, मला असं नव्हतं म्हणायचं, पण बाळा मला तुझी काळजी वाटते. अरे त्या अस्मीला पण आपल्या घरामध्ये त्या जगन्नाथनी पेरलं होतं आणि आता ही मुलगी. जगन्नाथचं ठीक आहे रे, पण या मुलीचं काय, हिच्या मनात काय आहे? सारंग तू अस्मीला विसर ना, मी तुला मदत करते. एका मुलीच्या प्रेमात तू एवढा वेडा झालास की तुला काय बरोबर काय चूक हे पण कळत नाही. आता तिलोत्तमा त्याला बरंच काय बोलते आणि म्हणते, या सावलीला तर मी सोडणारच नाही. सारंग म्हणतो, आई ती इथे आली होती तिच्या भावासाठी, तिचा लहान भाऊ अप्पू, तो खूप आजारी असतो आणि माझ्याशी बोलल्याशिवाय तो गोळ्या घ्यायलाच तयार नव्हता. आई आपल्या इकडे काही का असाना, पण त्या लेकराला काय माहिती गं, म्हणून ती इकडं आली आणि मी त्याच्याशी बोललो. पण खरं सांगू का, तो एवढासा पण एवढा छान बोलला ना, तेव्हा मला जाणवलं तो एवढ्या लहानपणी एवढ्या मोठ्या आजाराशी झुंजतोय आणि ते पण आनंदाने. माझं दुःख त्याच्यासमोर काहीच नाही आहे. मी काल रात्री त्याच्याशी बोललो आणि तेव्हाच ठरवलं मी आता कंपनीत जाणार. आता सारंग अप्पूचं एवढं कौतुक गात असतो. तिलोत्तमा स्माईल तर करते आणि म्हणते, ठीक आहे तू जा आता कंपनीत. सारंग आवरायला जातो. तिलोत्तमा मनात म्हणते, शेवटी त्या मुलीने सारंगला इमोशनल ब्लॅकमेल केलंच. सावली पायरीवर बसलेली असते. तिला सारखं आठवतं तिलोत्तमाचं बोलणं.
ती म्हणते, विठ्ठला, मी आता तिलोत्तमा मॅडमला कसं समजावू? तेवढ्या सोम आणि बबलू वहिनी वहिनी करत येतात. तिला शांत बसून सोम म्हणतो, वहिनी तुझा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, पण त्यापेक्षा आमचा. सावली म्हणते, काय झालं? तो म्हणतो, मदत कर ना. ती विचारते, कसली मदत? सोम म्हणतो, हा दादाचा शर्ट, हा त्याच्यासाठी स्पेशल आहे आणि यावर डाग पडला आहे आणि हा शर्ट त्याला ऑफिसला घालून जायचा आहे. सावली डाग बघते आणि विचारते, हा डाग कसला आहे पण? सोम म्हणतो, मी समोसा खात होतो, पिशवीतून अचानक चटणी सांडली. सावली म्हणते, अरे बापरे, तुम्ही खूप मोठी चूक केली, पण ठीक आहे, आपण प्रयत्न करूया. ऐश्वर्या जाते आणि म्हणते, मॉम तुम्ही चहाच नाही घेतला, हे घे चहा. तिलोत्तमा म्हणते, नको आहे मला चहा. ऐश्वर्या म्हणते, मॉम तुम्ही का त्रास करून घेताय? तुमच्या तब्येतीला एवढा स्ट्रेस बरा नाही आहे. आणि बघा, तुम्ही दिवसभर एवढ्या स्ट्रेसमध्ये राहिलात तर माझं पण मन लागणार नाही, मला पण तुमची सारखी काळजी वाटणार. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तुला कळत नाही आहे, ती मुलगी हळूहळू सारंगच्या जवळ जायला लागली आहे. अगं तिने सारंगला इमोशनल केलं आहे, तो सारंग लागला तिच्या भावाचे गुण गायला. असं जर होत राहिलं ना ऐश्वर्या, हे सारंगसाठी चांगलं नाही आहे. अगं तू खूप भोळा आहे, त्याला छक्के पंजे कधीच जमत नाही, काही करून त्या मुलीला थांबवावंच लागणार. ऐश्वर्या म्हणते, मॉम तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या मुलीने आज खूप मोठी चूक केली आणि मी तिला असं काही पनिश करणार ना ते आयुष्यभर लक्षात ठेवणार. तुम्ही आता चहा घ्या बरं. ती आता बाहेर जाते तर सावली शर्ट धुत असते. ऐश्वर्या म्हणते, ए हॅलो, इथे काय करतेस? तू काय डोक्यावर पडली का? तुला कळतंय का तू कुठे कपडे धुतेस? सोम आणि बबलू म्हणतात, वहिनी वहिनी थांब ना जरा, अगं आज सारंग दादाचा शर्ट आहे आणि त्याला आजच घालायचा आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंगचा शर्ट आणि हिच्याकडे? सोम म्हणतो, अगं तिच्याकडं नाही, आम्ही दिला आहे. काय ना त्याच्यावर डाग पडला आणि तो डाग निघतच नाही आहे. आता सावली पुन्हा शर्ट आपटायला लागते, डाग बघते तसाच असतो. ते बघून ऐश्वर्या पण हसायला लागते. आता सावली पुन्हा घास घास घासते. आता पाण्यातून वर काढते आणि डाग गायब असतो. हे बघून बबलू आणि सोम नाचायला लागतात. ते आता सारंगकडे जातात आणि शर्ट देतात. लगेच पळ काढायला लागतात. सारंग म्हणतो, एक मिनटं. दोघं पण घाबरतात. बबलू म्हणतो, गेला डाग. सारंग म्हणतो, काय? सोम आता त्याला चिमटा काढतो. सारंग शर्ट बघून म्हणतो, हा वेगळा कसा वाटतोय? सोम म्हणतो, वेगळा म्हणजे? तो नंतर म्हणतो, काही नाही काही नाही. आता बबलू आणि सोम लगेच पळ काढतात. ऐश्वर्या सावलीला पकडते आणि बाहेर ओढत नेते. सावली म्हणते, ऐश्वर्या मॅडम सोडा ना, मी काहीच नाही केलं. ऐश्वर्या म्हणते, आता तुला असं पनिश करणार ना, परत सारंगच्या आसपास तू भटकणार नाही. चल आज दिवसभर तू उन्हात उभा राहायचं आणि उन्हाचे चटके खायचे, मी आहेच तुला बघायला. नॉनसेन्स. ती निघून जाते, पण सावलीचे मात्र खूप पाय पोळतात. सावली म्हणते, विठ्ठला, आधीच आयुष्यात परिस्थितीने लय चटके दिलेत, आता आणखी चटके कशासाठी? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.